जिल्हा मध्यवर्ती बँक सुलेरजवळगे शाखाधिकारीपदी रमेश गोगावे यांची नियुक्ती. विविध कार्यकारी सोसायटीच्या वतीनं सत्कार. अक्कलकोट तालुक्यातील जिल्हा मध्यवर्ती बँक सुलेरजवळगे शाखेच्या शाखाधिकारीपदी रमेश गोगावे यांची पदोन्नतीनं नियुक्ती करण्यात आली आहे. मंगळवारी गोगावे यांनी शाखाधिकारी पदाचा पदभार घेतला. सुलेरजवळगे शेतकरी विकास सोसायटीचे चेअरमन रविकांत बगले यांनी गोगावे यांचं स्वागत केलं. शेतकरी सभासदांच्या वतीनं अप्पासाहेब बिराजदार, सिद्धू निंबर्गी यांच्या हस्ते देखील सत्कार करण्यात आलं. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या प्रधान कार्यालयाने घालून दिलेल्या नियमाप्रमाणे ग्राहकांना, शेतकरी सभासदांना अधिकाधिक बँकिंग सेवा देण्याचा प्रयत्न करणार असल्याचं शाखाधिकारी गोगावे यांनी याप्रसंगी सांगितलं.
मी रमेश गोगावे, शाखाधिकारी म्हणून प्रधान कार्यालयाने मला आदेश दिल्याबरोबर आज रोजी मी इथं सुलेरजवळगे शाखेत मी रुजू होत आहे. साधारणतः मी 1997 बॅचचा मी कर्मचारी. सुरुवातीचा काही काळ आपल्याला मी अक्कलकोट शाखेत क्लर्क म्हणून आम्ही काम केलो. नंतर अक्कलकोट स्टेशन, करजगी असं करत करत प्रधान कार्यालयाच्या आदेशानं मला शाखाधिकारी म्हणून नियुक्ती पदोन्नती झाल्यावर मी आज रोजी इथं सुलेरजवळगीत रुजू होत आहे.
काय सेवा असेल आता बँकर्सना?
बँक मागच्या प्रशासक साहेब आल्यापासून बँकेचं आर्थिक परिस्थिती अत्यंत चांगल्या आणि उच्च स्तरावर गेलेली आहे आणि जे काय संकट काळातून आता शाखा पुढं आलेलं आहे. 100 वर्षाच्या इतिहासात आपले बँक 5,500 कोटी डिपॉझिटचं टार्गेट पूर्ण केलेलं आहे. असं म्हणून आज राज्यात आपलं बँक नावाजलेलं आणि नाव कमवलेलं एक बँक आहे. आणि अशाच पद्धतीने सहकाराच्या क्षेत्रामध्ये प्रशासक आदरणीय कुंदन बोळे साहेब किंवा आपले पालक अधिकारी भडंगे साहेब, CEO Shinde साहेब असतील, आपले सहकारी बाळू सानप असतील, आम्ही सगळे मिळून शेतकऱ्यांना अधिकाधिक सहकार्य कसं करता येतील आणि काउंटरला आपल्याला जास्तीत जास्त आपल्या ग्राहकांना कशा पद्धतीने सोयीस्कर त्यांना सहकार्य करता येईल, सेवा करता येईल, त्या पद्धतीने आपण निश्चितपणे काम करू. आणि मला एवढंच अपेक्षा आहे, गावातले लोक सगळं आमचेच आहे, त्यामुळे मला इथं काम करण्यास काय अडचण नाही. आणि एक जीवाचं रान करून आपल्या ह्या गावातल्या आणि ह्या पंचक्रोशीतील सर्व शेतकऱ्यांची सेवा निश्चितपणे करण्याची ताकद मला आपल्या सहकार्याकडून मिळो, एवढीच मी अपेक्षा करतो.
या सत्कार कार्यक्रमास प्रभारी शाखाधिकारी बाळासाहेब सानप, सातप्पा निंबर्गी, नागनाथ बगले, अशोक शिंदे, सुलेरजवळगे विकास सोसायटीचे सेक्रेटरी राजकुमार बगले, विरूपाक्ष वसर्गी, सिलवंत पुजारी, मल्लप्पा नावी आदी जण उपस्थित होते.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी AK20 न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
भागातील वस्त्रवैभवात भर घातलेल्या श्री SB Kasar and sons यांच्या महावीर क्लॉथ सेंटर येथे विविध प्रकारच्या ब्रँडेड कपड्यांचं fresh stock, suiting, shirting, readymade, hosiery यासह विविध नामांकित कंपन्यांच्या साड्यांचं भरगच्च स्टॉक. खरेदीसाठी आजच आमच्या दालनास भेट द्या. आमचा पत्ता Mahavir cloth stores and jeans corner, देवी मंदिरासमोर, अक्कलकोट रोड, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट.